नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण क्रियाविशेषण अव्यय आणि त्यांचे प्रकार पाहणार आहोत. तर क्रियाविशेषण अव्ययांचे मुख्य प्रकार चार आहेत. पहिलं कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, दुसरं स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, तिसरं रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आणि चौथं आहे संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर आपण त्यातलं पहिलं घेणार आहोत कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर बघूया आपण त्याची ओळख करून घेऊ. तर पहिला बघा काय वाक्य आहे, मी दररोज अभ्यास करतो. दुसरं वाक्य आहे, उद्या आपण सहलीला जाऊ. तर वरील वाक्यांमधील अधोरेखित शब्द दररोज व उद्या ही क्रियाविशेषण अव्यय आहेत. हे क्रियाविशेषण अव्यय क्रियापदाच्या कालाविषयी किंवा वेळेविषयी माहिती देतात. जे क्रियाविशेषण अव्यय क्रियापदांच्या कालाविषयी किंवा वेळेविषयी विशेष माहिती देते त्याला कालवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. म्हणून दररोज व उद्या ही कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. आता तुम्हाला समजण्यासाठी इथे कालवाचक क्रियाविशेषणांची यादी दिलेली आहे. तर बघूया, आज, काल, आजकाल, अद्याप, दिवसभर, उद्या, परवा, दररोज, नेहमी, सतत, पुन्हा पुन्हा, वारंवार, एकदा, सदा, सर्वदा, क्षणोक्षणी, वेळोवेळी, हल्ली, यंदा, पूर्वी, आता, मागे, सकाळी, संध्याकाळी, रात्री, जेव्हा, तेव्हा, आधी, सध्या, तूर्त इत्यादी. वाक्यात उपयोग बघूया. पहिला आहे, काल शाळेला सुट्टी होती. त्यातलं काल हा कालवाचक क्रियाविशेषण आहे. दुसरं वाक्य आहे, हल्ली संगणकाशिवाय चालत नाही. तर जे दुसरं मधील हल्ली हा शब्द आहे तो कालवाचक क्रियाविशेषण आहे. आता आपण स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय पाहूया. तर पहिलं वाक्य आहे, देव सर्वत्र आहे. दुसरं आहे, घरापासून माझी शाळा जवळ आहे. वरील वाक्यांमधील अधोरेखित शब्द सर्वत्र व जवळ ही क्रियाविशेषण अव्यय आहे. ही क्रियाविशेषण अव्यय क्रियापदाच्या स्थलाविषयी किंवा स्थानाविषयी विशेष माहिती देतात. जे क्रियाविशेषण अव्यय क्रियापदाच्या स्थलाविषयी किंवा स्थानाविषयी विशेष माहिती देते त्याला स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. म्हणून सर्वत्र व जवळ ही स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे.
आता आपण स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययांची यादी पाहूया. येथे, तेथे, इकडे, तिकडे, चोहीकडे, अलीकडे, पलीकडे, आत, बाहेर, खाली, वर, बाजूला, जवळ, दूर, दुरून, लांब, मध्ये, सभोवती, सभोवार, पुढून, मागून, समोरून इत्यादी. हे सर्व शब्द आहेत ते स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. वाक्यात उपयोग पाहूया. वही खाली पडली, ती वर ठेव. तर खाली आणि वर हे दोन शब्द स्थलवाचक क्रियाविशेषण आहेत. दुसरं बघूया. नदीच्या पलीकडे झाड आहे. म्हणजे नदीच्या पलीकडे आहे झाड म्हणजे ते सुद्धा स्थल झालेलं आहे. त्यामुळे पलीकडे हा शब्द सुद्धा स्थलवाचक शब्द आहे. आता आपण तिसरं रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय पाहूया. त्यातलं पहिलं बघा, सरिता हळूहळू बोलते. दुसरं वाक्य आहे, फांदीवरून कावळा पटकन उडाला. वरील वाक्यामधील अधोरेखित शब्द हळूहळू व पटकन हे क्रियाविशेषण अव्यय आहेत. हे क्रियाविशेषण अव्यय क्रियापदांची रीत पद किंवा पद्धत याविषयी विशेष माहिती देतात. जे क्रियाविशेषण अव्यय रीतीविषयी किंवा पद्धतीविषयी विशेष माहिती देते त्याला रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. म्हणून हळूहळू व पटकन हे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययांची यादी: असे, तसे, कसे, जसे, कसेबसे, आपोआप, मुद्दाम, हळूहळू, सावकाश, जलद, जोरात, उगीच, व्यर्थ, तुरुतुरु, पटकन, झटकन, भुरकन, पटापट, गटागटा, धपकन, बदाबदा, खरोखर, चमचम, खचित, दुःखाने, आनंदाने, थेंबे थेंबे, फुकट, ऐटीत, एकटक इत्यादी. वाक्यात उपयोग पाहूया. पहिला आहे, पावसात जलद चालू नकोस, सावकाश चाल. तर जलद आणि सावकाश हे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. दुसरं बघूया, राजू गटा गटा पाणी पितो. तर गटागटा हे सुद्धा रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. आता आपण चौथं पाहूया, संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. तर पहिलं वाक्य आहे त्यातलं, या मंदिरात मी खूपदा येतो. दुसरं वाक्य आहे, मी त्याला ही गोष्ट चारदा सांगितली. तर खूपदा आणि चारदा. वरील वाक्यांमधील अधोरेखित शब्द खूपदा व चारदा ही क्रियाविशेषण अव्यय आहेत. हे क्रियाविशेषण अव्यय क्रियापदांच्या संख्येविषयी किंवा प्रमाणाविषयी विशेष माहिती देतात. जी क्रियाविशेषण अव्यय क्रियापदाच्या संख्येविषयी किंवा प्रमाणाविषयी विशेष माहिती देते त्याला संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. म्हणून खूपदा व चारदा हे संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. तर संख्यावाचक क्रियाविशेषण अव्ययांची यादी पाहूया. भरपूर, पुष्कळ, अनेकदा, एकदा, दोनदा, चारदा, किंचित, जरा, थोडा, काहीसा, पुरेसा, क्वचित, अगदी, फार, अत्यंत, बिलकुल, अजिबात, अतिशय, मुळीच, मोजके, बहुत, अर्ध, पूर्ण, चतकोर, वाजवी, बेताचे इत्यादी. वाक्यात उपयोग पाहूया. पहिलं आहे, रस्त्यात त्याला मी अनेकदा पाहिले. तर अनेकदा हे संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. दुसरं, तोंडातून अजिबात शब्द काढू नकोस. तर अजिबात हे सुद्धा क्रियाविशेषण संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. तर आता आपण स्वाध्याय पाहूया, त्यामुळे तुम्हाला हे व्याकरण समजायला थोडी मदत होईल. तर पहिलं बघूया, पुढील शब्दांपैकी क्रियाविशेषण अव्यय ओळखून लिहा. तर त्याचं उत्तर बघा आहे, सतत, फिरून, पुढे, दूर, असे, खरोखर, क्वचित, अर्धा, दिवसा, अतिशय, हरघडी आणि एकदा हे क्रियाविशेषण अव्यय आहे. पुढे दुसरा बघा, पुढील वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय अधोरेखित करा. चोहीकडे हिरवळ दाटली आहे. तर चोहीकडे. दुसरं, क्षणात पाऊस नि लगेच ऊन पडते. क्षणात आणि लगेच. तिसरं, हळूहळू सूर्यास्त होईल. हळूहळू. चौथं, हरिणाची पाडसे तुरुतुरु धावतात. तर तुरुतुरु. पाच, परवा मी मावशीकडे गेलो होतो. तर परवा. सहा, पलीकडे नदी वाहते. तर पलीकडे. सात, काल भरपूर पाऊस पडला म्हणजे काल. आठ, सागरने पटापट आवरले व तो झरझर चालत शाळेत गेला. पटापट आणि झरझर. पुढचा बघूया आपण. तिसरा प्रश्न आहे, पुढील वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखून लिहा. पहिलं वाक्य आहे, माणसाने सदा हसतमुख राहावे. तर सदा हे क्रियाविशेषण अव्यय आहे. दुसरं, पूर्वी मंदिरात खूप गर्दी व्हायची. तर पूर्वी. रमेश झटकन उठून गेला. तर झटकन. चार, अरविंद पाणी गटागटा पितो. तर गटागटा. शीतल दररोज चित्र काढते. तर उत्तर आहे दररोज. उद्या शाळेला सुट्टी आहे. उद्या. घोडा जलद धावतो. तर जलद. कालच उमेश पुण्याहून आला. कालच. पुराचे पाणी सगळीकडे पसरले. तर सगळीकडे. आज पाऊस येईलच. तर आज. तर आता पुढे बघूया. चौथा प्रश्न आहे, पुढील परिच्छेदातील क्रियाविशेषण अव्यय ओळखून लिहा. तर एक परिच्छेद दिलेला आहे, ते वाचूया आपण.
रवी वारंवार आजारी पडतो. त्याचे घर शाळेच्या पलीकडे आहे. मी अनेकदा त्याच्या घरी जातो. आजही गेलो होतो. मला पाहताच तो झटकन उठला. मी त्याला म्हणालो, तू हल्ली सारखा आजारी पडतो आहेस. मी काल तुझी खूप वाट पाहिली. मला तुझ्याशिवाय अजिबात करमत नाही. मी तुला नेहमी सांगतो की दररोज व्यायाम कर. तुझ्या शरीराची ताकद आपोआप वाढेल. तर बघा उत्तर आहे वारंवार, पलीकडे, अनेकदा, आजही, झटकन, हल्ली, खूप, काल, अजिबात, नेहमी, दररोज आणि आपोआप. आता पुढे पाहूया पाचवा प्रश्न. पुढील चौकोनातील अक्षरांमध्ये क्रियाविशेषण अव्यय लपलेले आहेत. उभ्या, आडव्या व तिरप्या पद्धतीने अक्षरे घेऊन क्रियाविशेषण अव्यय तयार करा व दिलेल्या जागेत लिहा. हळू, आज, जरा, तसा, अनेक, तिकडे, थोडासा, जिकडे, वर, खाली, मोजके, काही, अजून भरपूर काही आहेत ते तुम्ही शोधू शकता. पुढे सहावा आहे, पुढे दिलेल्या शब्दांचे क्रियाविशेषण अव्ययांच्या प्रकारानुसार वर्गीकरण करा. तिथे, दररोज, क्षणोक्षणी, सावकाश, तिकडे, अतिशय, पूर्ण, परवा, जरा, मुलीच, कसे, वर, थोडा, सतत, झटकन आणि खाली. तर कालवाचक क्रियाविशेषण अव्यय कोणते कोणते आहेत? तर क्षणोक्षणी, परवा, दररोज आणि सतत. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय कोणते आहेत? तर तिथे, तिकडे, वर आणि खाली. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत मुलीच, कसे, झटकन आणि सावकाश. परिणामवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय कोणते? तर अतिशय, पूर्ण, जरा, थोडा. आता पुढचा प्रश्न आहे, पुढे दिलेला तक्ता पूर्ण करा. तर आपल्याला वाक्य दिलेलं आहे, त्याचं क्रियापद, क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषणाचा प्रकार लिहायचा आहे. तर पहिलं वाक्य आहे, काल तो मुंबईला गेला. तर त्याचं क्रियापद आहे गेला, क्रियाविशेषण आहे काल आणि क्रियाविशेषणाचा प्रकार आहे कालवाचक. दुसरं आहे, तो भरभर जेवतो. क्रियापद आहे जेवतो, क्रियाविशेषण आहे भरभर आणि क्रियाविशेषणाचा प्रकार आहे रीतिवाचक. तीन, इथे शहाळे मिळतात. मिळतात हा क्रियापद आहे, इथे हा क्रियाविशेषण आहे आणि हे स्थलवाचक क्रियाविशेषण आहे. चौथा, मी तो धडा दोनदा वाचला. वाचला हे क्रियापद आहे, क्रियाविशेषण दोनदा आणि क्रियाविशेषणाचा प्रकार हा संख्यावाचक क्रियाविशेषण आहे. आता लास्टवा प्रश्न आहे, पुढील वाक्यात कंसातील योग्य रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय लिहा.
तर आपल्याला कंसात शब्द दिलेले आहे ढसाढसा, सावकाश, टपटप आणि आपोआप. तर पहिलं वाक्य आहे, माझ्या डोळ्यांतून टिंबटिंब आसवे गळू लागली. तर उत्तर आहे, माझ्या डोळ्यातून टपटप आसवे गळू लागली. दोन, मी आईच्या गळ्यात पडून टिंबटिंब रडलो. तर मी आईच्या गळ्यात पडून ढसाढसा रडलो. तिसरं, रात्र होताच सगळ्यांचे डोळे आपोआप मिटू लागतात. चौथं, पक्षाने आपले पंख सावकाश फडफडवले. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून तुम्हाला काही वेगळं पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी त्याचं व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्की करेन आणि तुम्हाला देईन. तुम्हाला जे काही पाहिजे असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.